श्री जोतिबा चैत्र यात्रा बारा एप्रिल रोजी संपन्न होत असून यात्रा नियोजन अंतिम टप्प्यात आले आहे. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी ऑन the spot निरीक्षण करून यात्रा नियोजनाची पाहणी केली. संबंधित विभागांच्या अधिकाऱ्यांना कामामध्ये सुधारणा करण्यासाठी तात्काळ आदेश दिले आहेत.
श्री केदारलिंग देव जोतिबा देवाच्या यात्रेची सर्व तयारी झालेली आहे. बारा एप्रिल रोजी यात्रा आहे आणि आजपासूनच काही भक्तजन, भाविकजन या ठिकाणी येण्यास सुरुवात झालेली आहे. यात्रेच्या अनुषंगाने पार्किंगची व्यवस्था, टेम्पररी ज्या काही व्यवस्था आपल्याला कराव्या लागतात, शौचालय व्यवस्था, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, लाईटची व्यवस्था, रांगेचं व्यवस्थापन हे सगळं नियोजन झालेलं आहे. प्रशासन सर्व भाविकांचं स्वागत करण्यासाठी सज्ज आहे. तर राज्यभरातील आणि देशभरातील भाविकांना नम्र आवाहन आहे, त्यांनी दख्खनच्या राजा ज्योतिबाच्या यात्रेला यावं आणि ते आल्यानंतर प्रशासनाने ज्या काही सूचना तयार केलेल्या आहेत त्या सूचनांचं, नियमांचं पालन करावं, जेणेकरून सर्वांना देव ज्योतिबाचं दर्शन चांगल्या पद्धतीने घेता येईल आणि यात्रा आपल्याला चांगल्या पद्धतीने साजरी करता येईल.
बीपीएनसाठी कोल्हापूरहून अमोल शिंगे.